नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। आज आपण 34 साईजचं प्रिन्सेस कटचं कटिंग पाहणार आहोत पुढच्या भागाचं। तर इथे बघा हुकाई पट्टीसाठी अर्धा इंच मी तिकडे सोडलेला आहे, बंद घडीवरतीच टाकलेली आहेत मापेही। जसा बॅक पार्ट आहे त्या पद्धतीप्रमाणे बॅक पार्टचं मी मार्किंग करून घेतलं। मी मुंडाकोली 5.5 इंच घेतलेली आहे। त्याच्यानंतर मी 1 इंचावरून हा पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे। पाठीमागच्या मुंड्याचा आकार मी 1.5 इंचावरून दिलेला आहे। आता इथे बघा तुम्ही पफ नाही वापरून सुद्धा खूप सुंदर आपला पफ येतो बघा मैत्रिणींनो। 5.25 इंच मी शोल्डर घेतलेली आहे, मुंडाकोली मी 5.5 इंच घेतलेली आहे। छातीचा चौथा भाग आणि त्याच्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन, त्याच्यापुढे 1 इंच मी मार्जिन एक्स्ट्रा घेतलेला आहे पुढच्या भागामध्ये। आता कमरेचा चौथा भाग, त्याच्यापुढे 2.5 इंच, 1 इंच टक्ससाठी आणि त्याच्यापुढे 2 इंच आपण एक्स्ट्रा पफसाठी घेतलेलं आहे। अशा पद्धतीप्रमाणे ती रेषा मी खालीपर्यंत आखून घेतली। बॅक पार्टचं पार्किंग झाल्यानंतर पुढच्या भागासाठी मी अर्धा इंच जास्त घेतलेला आहे, तिथे रेषा तुम्हाला दिसत आहे खालच्या भागावरती। आता 2.25 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, कारण पाठीमागचा गळा हा डीप आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी शोल्डर पण 5.25 इंच ठेवलेला आहे। पुढचा गळा हा आपला 6 आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी 6.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे। आता पुढच्या गळ्याचा आकार मी गोलाकार देऊन घेतला। तुम्हाला इथे कोणताही आकार हवा असेल, पाना आकार किंवा चौकोनी किंवा तुम्ही षटकोनीसुद्धा बनवू शकता। आता उभा टक्स आणि आडवा टक्स, आडवा टक्स कसा घ्यायचा, 34 छातीचा 10वा भाग घ्यायचा। आता उभा टक्स मी घेतला 9.5 इंचावरती। आता इथे मला 9.5 इंचावरती मी घेतलं, त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला मैत्रिणी सांगतो, आडवा टक्स आपण 3.4 इंच घेतला, तिथून खाली रेष सरळ घ्यायची। तुम्हाला हे काय सांगतो मैत्रिणींनो मी की आडवा टक्स आणि उभा टक्स घेताना, आता इथे उभा टक्स घेताना फक्त जर का तुमची उंची जास्त असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही घ्यायचा। आता इथे बघा 2 इंच मी पुढे टक्ससाठी घेतलेला आहे, त्याच्यावरती पण 2 इंच घेतलेलं आहे। जिथे 9.5 घेतलं होतं तिथून आपण हा आकार अशा पद्धतीप्रमाणे द्यायचा आहे। थोडंसं प्रॅक्टिस करा, त्या पद्धतीप्रमाणे हा आकार आपला व्यवस्थित येऊन जातो, काही अवघड नाही आहे, फक्त थोडासा शेप व्यवस्थित आला पाहिजे। आता फक्त त्या साईडला आपण जिथून 3.5 इंच घेतलं तिथून फक्त 2 सूत रेषा आपण आतमध्ये घेतलेल्या आहे आणि ती रेषा आपण आतमध्ये वळून ती फक्त मुंढ्यापर्यंत नेलेली आहे। आता मुंढ्यापर्यंत नेल्यानंतर जे पुढं आपण मार्जिन 1 इंच एक्स्ट्रा घेतलेलं असतं ते पाव पाव इंच अशामध्ये शिलाईमध्ये दबतं, त्याच्यामुळे पुढे आपण हा भाग वाढवून घेतलेला असतो। तर मैत्रिणींनो खूप सोपी पद्धत आहे। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही आता तुम्हाला मागाशी सांगितले इथे अर्धा इंच मी जास्त घेतलेले आहे बघा, 14 इंच, त्याच्या पुढे आपण 14.5 इंच घेतलेलं आहे। त्या पद्धतीप्रमाणे आपण ही रेषा आखून घेऊया 14.5 इंचाची, कारण की पूर्ण उंची 13 अधिक 1 आहे 14 इंच। तुमची जर का जास्त असेल 14 असेल किंवा कुणाची 15 सुद्धा असू शकते, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे। उभा टक्समध्ये फक्त एकच लक्षात ठेवायचं, उभा टक्स फक्त 10 इंचावरती घ्यायचा, एवढंच करायचं।
34 छातीसाठी। हां मैत्रिणींनो, त्याच्यानंतर इथे बघा आपण जे मार्किंग आपलं कंप्लीट झालेलं आहे व्यवस्थित, काही नाही अवघड, पूर्णपणे मुंडाखोली मी तुम्हाला सांगितलं, मुंडाखोली मी 5.5 इंच घेतलेली आहे, त्या पद्धतीप्रमाणे आकार हा काढून घ्यायचा। आता इथे बघा पूर्णपणे आपण हे कटिंग करूया। जे आपण मार्किंग केलं होतं त्याच्या पद्धतीप्रमाणेच आपण हे व्यवस्थित कटिंग करूया आणि स्टिचिंगसुद्धा किती व्यवस्थित सुंदर असा आपला पप येतो ते आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल मैत्रिणींनो। जिथे आपण 9.5 इंचाचा टक्स दिला होता तिथे मी एक हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घेतलं। आता पुढचा गळा आपण कट करून घेऊया। मला गोलाकारच हवा आहे त्या पद्धतीप्रमाणे मी हा गळा कट करून घेतला। आता अस्तरच्या भागावरती पूर्णपणे मी आता इथे कटिंग करून घेणार आहे। तर मैत्रिणींनो, इथे तुम्हाला काही शंका असेल तर मला नक्की विचारा। खूप सुंदर असा हा पप येतो। आता इथे बघा मी अस्तरवरती मेन फॅब्रिकवरती हे कटिंग करून घेतलेलं आहे, मेन फॅब्रिक आणि हे अस्तर। आता अशा पद्धतीप्रमाणे आपण हे भाग ठेवून घ्यायचे आणि जर का तुम्हाला शिलाई द्यायची नसेल तर तुम्ही गमच्या साहाय्याने सुद्धा हे भाग किंवा कॅनव्हास पेपरच्या साहाय्याने सुद्धा तुम्हाला जास्त स्ट्रेचेबल म्हणजे जास्त ताठ हवा असेल भाग तर तुम्ही कॅनव्हास पेपरसुद्धा ह्याच्या आतमध्ये वापरू शकता। त्याच्यामुळे आपल्याला असं खूप ताटपणा येतो ब्लाऊजला। आता सगळीकडे मी शिलाई करून घेतलेली आहे। व्हिडिओ फार मोठा होतो त्या पद्धतीप्रमाणे मी शिलाई दाखवलेली नाही। उलट भागावरती सगळा कपडा ठेवून घ्यायचा आणि जेवढं आपण अस्तरवरती मार्किंग केलेलं आहे त्या पद्धतीप्रमाणे कडेकडेने पूर्णपणे शिलाई करायची आणि सगळा भाग आपण हा एक्स्ट्राचा भाग आपण हा कट करून टाकायचा। अशा पद्धतीप्रमाणे सगळे भाग मी आता व्यवस्थित कट करून घेणार आहे। जिथे आपण उभा टक्स दिला होता तिथे मी कट मारून घेतलेला आहे, कारण की आपण शिलाई करताना आपल्याला बरोबर उभा टक्स जिथे येतो तिथेच आपली शिलाई ही व्यवस्थित झाली पाहिजे, तिथेच टक्स पॉईंट आला पाहिजे, हीच एक काळजी घ्यायची। तशा पद्धतीप्रमाणे आपला टक्स चेपटा वगैरे होत नाही किंवा प्रिन्सेस कट असेल सुद्धा आपला व्यवस्थित फ्लॅट वगैरे बसत नाही, अशी एक काळजी घ्यायची। आता इथे बघा मी खालून सुरुवात केलेली आहे शिलाई करायला। शिलाई करताना एक काळजी घ्यायची, नेहमी लक्षात ठेवा प्रिन्सेस कट खालूनच जोडायला सुरुवात घ्यायचा। जर का मुंड्याच्या बाजूला तुमचा भाग जास्तीचा राहिला तर तुम्ही कट करू शकता। इथे माझा भाग काही जास्त वगैरे राहत नाही, बरोबर परफेक्ट हा बसतो। तर बघा तुम्ही व्हिडिओमध्ये व्यवस्थित बारकाईने जिथे आपला मी मगाशी नॉच मारला होता ते नॉच आतला साईडचा भाग आणि हा भाग तो व्यवस्थित त्या ठिकाणी व्यवस्थित आपला हा बसला पाहिजे। अशा पद्धतीप्रमाणे आपली शिलाई झाली पाहिजे।
तुम्हाला व्यवस्थित बारकाईने मी शिस्तीत दाखवले, जेवढं मार्जिन आपण पकडायचं ते नेहमी लक्षात ठेवायचं आणि त्या पद्धतीप्रमाणे आपली ही शिलाई झाली पाहिजे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आता किती सुंदर असा हा पप आलेला आहे बघा। तुम्ही इथे लक्षात घ्या, जिथे पप आला तिथे मधी बघा कसा गॅप व्यवस्थित आलेला आहे आणि वरच्या भागावरती पूर्णपणे फुगीर असा व्यवस्थित भाग आलेला आहे। दोन्ही भाग बघा तुम्ही बारकाईने व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कटिंग केला तर तुमचा फ्लॅट वगैरे होणार नाही टक्स किंवा तुमचा भाग एकदम असा हे होणार नाही त्या पद्धतीप्रमाणे। म्हणून मी तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेला तुम्ही दोन्ही भाग जोडाल त्यावेळेला ही काळजी घ्यायची की जिथे आपण टक्सचा पॉईंट जोडलेला असतो तिथे व्यवस्थित। आता हुक आयपट्टी नेहमीच्या पद्धतीप्रमाणे तुम्ही द्यायची, नेहमी जशी आपण जोडतो तशी। माझ्या उजव्या हाताला आयपट्टी असते, डाव्या हाताला हुक पट्टी असते, त्या पद्धतीप्रमाणे उलट भागावरती ही आयपट्टी ठेवायची आणि त्या पद्धतीप्रमाणे पट्टी ठेवून आता ही आयपट्टी मी जोडून घेतलेली आहे, आतमध्ये दुमडी मारून घेतली आणि अशा पद्धतीप्रमाणे ही जोडून घेतली। इथे मी आयपट्टी आणि हुकपट्टी ह्या अडीच अडीच इंचाच्या पट्ट्या काढलेल्या आहेत। हे बघा आता त्याच्यानंतर दुसरी पट्टी बघा आपली आयपट्टी। आता मार्जिन किती पकडायचं तर आयपट्टी आणि हुकपट्टी लावताना आपण जेवढं मगाशी आपण मार्जिन सोडलं होतं तेवढंच मार्जिन पकडायचं। जर का तुम्ही आतमध्ये पट्टी आली तर ती व्यवस्थित होत नाही, त्याचं फिनिशिंग व्यवस्थित येत नाही, तो कस्टमरला कम्फर्टेबल बसत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा। आणि बसत नाही म्हणजे त्याच्यापेक्षा आपले जे आपण ज्या वेळेला हुक लावून त्यांना घालायला देतो त्यावेळेला ते हुक आणि ते मधला गॅप आपला राहतो, त्या पद्धतीप्रमाणे ते व्यवस्थित बसत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा। त्याच्या पद्धतीप्रमाणे तुम्ही हुक आयपट्टीसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा हे शिलाई मार्जिन नक्की घ्या। हे बघा आता हे व्यवस्थित झालं, दोन्ही भाग आपण ठेवून घ्यायचे, कमी जास्त असतील तर अशा पद्धतीप्रमाणे आयपट्टीचं सोडायचं आणि पुढचं मार्जिन आणि दोन्ही भाग सरळ भागावरती सरळ ठेवून घ्यायचे। मुंढ्याकडच्या बाजूने कमी जास्त होत असतील तर ते कट करायचे, खाली कमरेकडच्या साईडला पण चेक करायचं सरळ आहे का ते बघायचे, म्हणजे तो ब्लाऊज आपला व्यवस्थित परफेक्ट तयार होतो, हे नेहमी लक्षात ठेवा। घाई गडबडीत कोणतीही गोष्ट करायची नाही, व्यवस्थित परफेक्ट फिनिशिंगच्या साहाय्याने आपला हा ब्लाऊज तयार होणं फार महत्त्वाचं असतं। त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही हे नेहमी लक्षात ठेवायचं, ह्या गोष्टी बारीक सारीक गोष्टी ह्या नेहमी चेक करायच्या। आता हे दोन्ही भाग तयार झाले। आता वरती बघा गळ्याकडच्या बाजूला मी अशा पद्धतीप्रमाणे तिरकस पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे, ती पट्टी आपण जोडायची। ही तिरकस पट्टी आहे, तिरकस पट्टी म्हणजे आपण जशी गोटला पट्टी काढतो त्या पद्धतीप्रमाणे ही तिरकस पट्टी काढलेली आहे। ती सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवायची आणि पट्टी आतमध्ये फोल्ड करून परत एकदा वरून दाबटीप देऊन घ्यायची, कारण बॅक साईडला आपण गळ्याचा भाग हा आतमध्ये फोल्ड केलेला आहे, त्या पद्धतीप्रमाणे पुढच्या भागाचा सुद्धा गळ्याचा भाग हा आतमध्ये सुद्धा फोल्ड करायचा।
जर तुम्हाला गोट पाठीमागच्या बॅक साईडला गोट लावायचा असेल तर पुढच्या भागाला सुद्धा गोट लावून घ्यायचा। आता दोन्ही भागावरती सेम मी त्या पद्धतीप्रमाणे गळ्याच्या भागावरती पट्ट्या जोडून आतमध्ये फोल्ड करून घेतलेल्या आहेत। परत खालून आपण आपल्याला आता इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे पुढच्या भागावरती कमरेकडच्या साईडला आपल्याला ह्या दीड दीड इंचाच्या पट्ट्या आपल्याला जोडाव्या लागतात। जशी आपण बॅक साईडला पट्टी जोडतो कमरेकडच्या साईडला त्या पद्धतीप्रमाणे सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण ह्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत। सरळ भागावरती पट्टी सरळ ठेवायची। आता इथे एक्स्ट्रा पुढे मी पट्टी सोडलेली आहे। त्याच्यानंतर पट्टी आतमध्ये दाब टीप देऊन घ्यायची आणि परत एकदा पट्टी आतमध्ये फोल्ड करून व्यवस्थित पट्टी हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात मैत्रिणींनो, त्या तुम्ही व्यवस्थित फॉलो करा, म्हणजे कुठेही कमी जास्त भाग होत नाही किंवा मागे पुढे होत नाही। जर का तुमचा पुढचा भाग कमी झाला असेल किंवा जास्त झाला असेल, जर का समजा आपल्याला अर्धा इंच मार्जिन आपण जास्त घेतलं होतं, मग आपला पुढचा भाग जास्त का झाला नाही, तर मैत्रिणींनो ज्या वेळेला तुम्ही आता इथे बघा, आता तुम्हाला दाखवते बॅक पार्ट ज्या वेळेला आपण घेतला होता त्यावेळेला आपण खालचा भाग जोडताना अशा पद्धतीप्रमाणे आपला पुढचा भाग तयार झालेला आहे। किती सुंदर असा पफ नाही वापरून सुद्धा हा भाग किती सुंदर तयार झालेला आहे बघा मैत्रिणींनो। तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, समजवण्याची पद्धत कशी वाटली हे नक्की सांगा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींच्या शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका। आणि खूप सुंदर असा हा आपला ब्लाऊज तयार झालेला आहे। पफ बाही आहे, ही खूप ट्रेंडमध्ये बाही असणारी, हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पफ बाही आहे आणि बॅक साईडला सुद्धा खूप सुंदर अशी डिझाईन मी तयार केलेली आहे। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद।